मासे निकल यानंतर डॉक्टर मनोहर पाटील ज्येष्ठ आणि श्रेष्ठ सगळी मंडळी साहेब मी काही कवी नाही बर का पण कवी के कविता मी केली आयुष्यात पहिल्यांदा कविता केली के आणि ते तुम्हाला वाचून दाखवतोय कवितेचं नाव आहे जामनेरचा गारुड्या जामनेरच्या गारुड्याने जामनेर तालुक्याचेच वाजवले बारा आणि आता त्याला गाडायला तालुक्यात जमला सारा बॅटा वाटल्या बेटा वाटल्या बाटल्या वाटल्या वाटल्या ढोल ताशे अरे शिक्षण गेले झेंडे घेतले उलटेच फाशे पडले नोकरी नाही नोकरी नाही छोकरी नाही तरुण झाला बावळा अरे बसवा पित्तर याचा बसवा पित्तर याचा पण शिवणार नाही कावळा <laughs> कापसाच्या नावाखाली झाला शेतकऱ्यांचा कैवारी <laughs> कापसाच्या भावासाठी झाला शेतकऱ्यांचा कैवारी सरकार येताच गारुड्या तूच झाला रे वैरी अमूक देतो टमूक देतो देतो टेक्सटाईल पार्क अमुक देतो तमूक देतो देतो टेक्स्टाईल पार्क अरे ध्यानात आलं लांडग्या आता मिळतील झुळा मार्क लावला कुंभ पावला कुंभ मेळा अरे साधू बी सोडा नाही साधू साधू बी सोडा नाही अरे भरला आता घडा आता हिमालयातच निघून जाय शेवटचा आहे महत्वाचा आहे सगळ्याला माहित आहे अरे फर्दापूर म्हटलं नाग असा करतो फर्दापूर म्हटलं नाग ध्वनी काढतो आणि कॅश दाखवली मागे मागे जातो जय हिंद जय महाराज खूप खूप धन्यवाद आदरणीय डॉक्टर साहेब यानंतर ज्यांनी जळगाव जिल्ह्यामध्ये परिवर्तन घडवून दाखवलं सत्य परेशार होता आहे पराजित नाही माननीय एकनाथरावजी खडसे साहेबांना विनंती आहे आपण या ठिकाणी यावं आणि आजच्या या सभेला संबोधित कराव महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे अध्यक्ष आदरणीय जयंतराव पाटील व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि मित्रांनो गेल्या पस्तीस वर्षामध्ये या जामनेर शहरामध्ये जामनेर तालुक्यामध्ये शेकड्यानं सभा माझ्या झाल्या शेकड्यानं सभा माझ्या झाल्या पण आज पहिली सभा पाहतो एवढी सभा पस्तीस वर्षात कधीही मोठी झाली नाही मी आपल्याला धन्यवाद देतो की स्वयंस्फूर्तीनं तुम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलात सर्वसामाधारण जनतेला या ठिकाणी परिवर्तन हवंय असं वारंवार सांगितलं गेलं आणि खऱ्या अर्थानं परिवर्तनाची सभा आहे म्हणून या सभेला बोलायच्या आधी मी सतीश परवानगी घेतली अण्णांना म्हटलं बा सभेला येऊ की नाही येऊ नंतर व्यासपीठावर बसणार त्यांना म्हटलं सभेला भाषण करू की नाही करू कारण मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नौखा आहे हे फार सिनियर लीडर्स आहे आणि आपल्या सिनियर लीडरच्या मान्यतेशिवाय या ठिकाणी बोलणं माझ्याबरोबर श्रीराम पाटीलही आहे सतीशांना म्हणाले आधी नाथाभाऊनी श्रीराम पाटलांची माफी मागितली पाहिजे तरच पार्टीमध्ये आलं पाहिजे आता नाथाभाऊ नाथाभाऊच आहे श्रीराम पाटील तुम्ही नाही बोलले सतीशांना बोलले म्हणून मी त्यांची परवानगी घेतली आणि इथं यायच्या आधी जयंतराव जहे पाटलांना चाळीसगावला विचारलं की जयंतराव मी नक्की येऊ की नाही येऊ हो। आणि त्यांचे साक्ष काढले की मी पार्टीत आहे की नाही खरं म्हणजे सतीशांना किंवा तुम्हा साऱ्यांना काही गोष्टी माहितीच नाही ज्या मी तिथं सांगणार पण नाही नाथ्या भाऊ काही कालखंडासाठी भाजपकडे का ओढला भाजपकडून का गेला नाही परत राष्ट्रवादीकडे का आला मी राष्ट्रवादी कधीही सोडलेली नव्हती मी भाजपमध्ये मला प्रवेश द्या असं कधीही म्हटलं नव्हतं मला भाजपमध्ये या म्हणून आमंत्रण होते आणि ते कसे होते ते तुम्हाला माहिती नाही माननीय शरद पवार साहेब आणि जयंतराव पाटील साहेब या दोघांनाच फक्त माहिती आहे त्यामुळे आता फार खोलवर जात नाही वेळ फार कमी आहे दहा मिनटं पाच मिनिटाची वेळ मला दिली आहे पण आज आपण हे सारं पाहत असताना सा माझ्या असं लक्षात आलं की माणसं कोण आहेत कोणी सुटाबुटातलं माणसं नाही आहे कोटातलं माणसं नाही आहे सामान्य मतदार या ठिकाणी उत्साहानं आणि उत्स्फूर्तपणे उभा आहे खोडपे सरांची ही निवडणूक जी होणारी निवडणूक आहे ही धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची निवडणूक आहे पस्तीस वर्षापूर्वी हा मतदारसंघ शिवसेनेचा होता डॉक्टर मनोहर पाटील त्याचे उमेदवार होते बरोबर आहे का आज तुम्ही इकडे आहे मी इकडे आहे पस्तीस वर्षापूर्वी मनोहर पाटील उमेदवार होते त्यांच्या प्रचारासाठी पस्तीस वर्षापूर्वी मी आलो होतो आणि नंतर कालखंडामध्ये कालखंडामध्ये देश सरपंच होता झाला होता त्या कालखंडामध्ये हा मतदारसंघ बदलवणं हा मतदारसंघ भाजपला घेतला आणि भुसाळ मतदारसंघ शिवसेनाला दिला म्हणून गिरीश महाराजांचा नंबर इथं लागला पण हे माझ्या पुण्यानं आता असं वाटतं आता असं वाटते पाप केलं ज्या माणसाला मोठं करण्याचा प्रयत्न केला मला त्या कालखंडात पस्तीस वर्षापूर्वी ज्या वेळेस तिकीट दिलं पार्टीने प्रमोद महाजनांनी त्या कालखंडात वाटलं की हा सद्ग्रस्त एका पेन्शनर शिक्षकाचा माणूस संस्कारामधला असेल पण अलीकडचे वर्तणूक पाहिलं तर तुम्ही काय बोलणार आहे काय आहे कुठे दूध येतं कुठं कुठं दूध येत याला दुधाशिवाय जमतच नाही माहिती नाही किती ठिकाणी दूध काढलं याने काय का काय बळबळ करतो काय काय बोलतो आता न बोललेलं बरं त्याच्यावर नाव घेतलेलं बरं नाही पण मला सांगा एक पस्तीस वर्षापूर्वीचा मतदारसंघ मी पाहिला या लिहा तांड्यावर वगैरे मी सर्वत्र फिरलो त्या कालखंडामध्ये पिण्याच्या पाण्याची टंचाई होते टँकर लागलेले होते आज या मतदारसंघामध्ये साऱ्या ठिकाणी जर पाहिलं तर जयंतराव सोळा एमआय आय टँक मी इथे बांधून पूर्ण केले सोळा गोदरी देवडी, देवडी। गोगडी नाला देवडी नाला मादनी या देवातून दाखवू का जयंतराव कमानी तांडा कोणी बांधला नाथा भाऊने शिरी लोंढरी मोईगाव सोनाळा पिंपळगाव गोलाईत हिजऱ्या नाला पाळदी वाह तुला आठवला पाळदी बरोबर देवारी शहापूर वाकडी देवळी नालं गोगडी नाला, नाला सुनसगाव वाघूरचं टेंडर कुणी काढलं बागपूरचं टेंडर कुणी काढलं मग आज जे जावनेर तालुका सुजलाम सुपलाम दिसतो आहे त्याचं मूळ श्रेय कुणाचं आहे जर सरकार कोणाचं असलं तरी नाथा आहे आणि पाच वर्ष पाडबंधारे मंत्री राहिला गिरीश काय केलं अरे मोयगाव धरण दोन कोटी चौसष्ट लाखाचं जयंतराव नाला खोलीकरण केलं चांगलं खोलीकरणाची सवय लावली तुम्ही त्याला एक धरण दोन लाखा एक पंदरा पंदरा कोटी चौसष्ट लाखाचा आणि त्याचा खर्च आला सेहेचाळीस कोटी सेहेचाळीस कोटी का खर्च आला का जमिनी घेतला यांनी भूसंपादन केलं ह्यांनी पंतरी झाल्यावर आणि एकेका व्यक्तीने पंधरा पंधरा कोटी रुपये या ठिकाणी घेतले पंधरा कोटी गिरीश भाऊ तुम्ही घेतले की मला सांगा दहा कोटी पंधरा कोटी कमाई केली धरणांच्या याच्यावर तुम्ही उजाड राहिलात पण खऱ्या अर्थानं तुमच्या जीवनामध्ये क्रांती आणण्याचं काम आमच्या कालखंडामध्ये झालं मी केलं त्या कालखंडामध्ये आणि आज अशी स्थिती आहे आपल्या आमनेर तालुक्याची रस्ते पाहिले रस्ते नाही अरे साधे काल पाहिलं तर पंचायत समितीमधले मुतारी बन कुलप तू लावलं का कुलप लावलं ग्राम विकास मंत्री या देशाच्या राज्याचे ग्राम विकास मंत्री आणि त्यांच्या म्हणजे पंचायत समितीला लागलेला कुलूप वा रे वा ग्राम विकास मंत्री तुमचं लक्ष आहे कुठे कुठे लक्ष कुठे लक्ष आहे हा जाऊ दे असे विषय नका काढू आता जुनं झालं पोरं मोठे झाले नातू झाले आता असे विषय काढू नका पण एक सांगतो तुम्हाला मला फार मी भाषणाला येणार आहे मी आमनेर तालुक्यात परत येणार आहे मला फक्त पाच मिनिटात बोलायचं म्हणून बोललो मी एकच विनंती करणार आहे तुम्हाला वाक्याच्या विषय मी नंतर मोकळेपणे बोलेल तुमच्या समोर की ही निवडणूक म्हणजे हा निवडणूक म्हणजे आर पारची निवडणूक आहे तुम्हाला एक संधी आली आहे या ठिकाणी जशी पंचाण्णव ला संधी होती ज्यांनी यांना जागेवर बसवलं हो त्यांना उतरवण्याचं काम सुद्धा आम्ही करणार आहोत अरे एवढं मोठं केलं इतकी मदत मी केली की तुम्हाला है माहिती नाही एवढी मदत प्रत्येक निवडणुकीत केली मला आठवतं जेव्हा सोनियाजींची सभा या ठिकाणी झाली अशी पतली झाली होती कशी कशी झाले ते दोन हजार नऊ गिरीश भाऊ माझ्याकडे आले भाऊ काही खरं हे तर काय जनसमुदाय होता सोनेजांच्या सफेला तर माझं काही खरं नाही आहे असा रडायचं असा पडायचा माझे पाय धरायचं कसंही करा कसंही करा म्हटलं मी काय करू शकतो बोधवडला शत्रुना सिन्हांची सभा आहे म्हणजे सेना तुमचे मित्र आहे त्यांना सांगा की जामनेरला सभा घ्या मी मोठी सभा करतो आणि सगळं पाणी फिरवतो म्हटलं होतं की आणि मग जामनेर बोधवडची सभा शतक्रा सेनांची रद्द करून गिरीश भाऊंसाठी खास खास या जामनेरला सभा घेतली वातावरण बदललं म्हणून पाच हजार निवडून आले आले की नाही आणि आता जानगे जे खोडपे सर ज्यांना ते म्हणताय की तुम्हाला काय दिलं नाही गिरीश भाऊनी तुम्हाला जिल्हा वर्षाचा अध्यक्ष करा आणखी काय करायला पाहिजे ओ, ना हो त्यांना जिल्हा परिषदचं अध्यक्ष केलं नाथाभोच्या सूचनेनं केलं होतं त्यांना जिल्हा परिषदचं अध्यक्षपद केलं म्हणून काही फार मोठं काम केलं असं आहे त्यांनी पस्तीस वर्ष जीवाचं रान करून तुम्हाला निवडून आणलं हे काही कमी नाही आहे खोडप्या सरांनी पस्तीस तीस वर्ष जीवाचं रान केलं मला माहिती आहे की आम्ही सायकलीवर फिरायचो मोटरसायकलवर फिरायचं डबल सीट जायचो आणि मी खोडपे सरांना म्हण पडला तर चालेल पण उभं राहा निवडणुकीला उभं राहिला पाहिजे आणि त्या कालखंडामध्ये जामनेर तालुक्यामध्ये जिथे भाजप नव्हता त्या कालखंडामधला भाजप त्या ठिकाणी रुजवला आणि आज ते माझ्या डोक्यावर बसले त्यामुळे आता तुम्हाला सांगतोय की या निवडणुकीमध्ये ही आर पार जी निवडणूक आहे अभिनयतो अभिनय तो, अन्ञी तो, अन्ञी तो बस इतकं लक्षात ठेवा अभि नाहीत कमी नवी ज्यांचा सत्तेचा ज्यांना माज आलेला आहे जे मस्ती मध्ये आहेत जे गुर्मी मध्ये आहेत समोर जायला क्षुल्लक समजायला लागल्यात कोण कुठे होतात कुठे झालात एका पेन्शनर शिक्षकाचा मुलगा आज कुठल्या कुठे जाऊन पोहोचला हे तुम्ही उघड्या डोळ्याने पाहतात उघड्या डोळ्याने पाहतात आणि त्यामुळे शेवटची विनंती आहे मी सभांना येणार आहे त्यावेळेस आपल्या सभा नेहमी सारख्या होतील नेहमी सारख्या म्हणजे पूर्वी झाल्या होत्या पण एक एक मत महत्वाचं आहे मला अपेक्षा आहे की पक्षाच्या माध्यमातून खोडपे सरांनाच तिकीट दिलं जाईल आणि त्यावेळेस खोडपे सरांना प्रचंड मताधिकाने निवडून आणा एवढी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपतो जय हिंद जय महाराष्ट्र खूप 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 धन्यवाद आदरणीय भाऊ टप्प्यात आल्यानंतर कार्यक्रम असतो आणि निश्चित परिवर्तनामध्ये